नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बनविणार आहेत आळणी कलेजी कोटा. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे. हे बघा, त्याच्यासाठी कलेजी कोटा घेऊन आलोय. चिकनचा कलेजी कोटा हे. बघा, या अद्रक लसण पेस्ट आहे, त्याच्यात कोथिंबीर बी आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर चला मंडळी, बनवू आपण आळणी कलेजी कोटा. कढईला चांगलं गरम करून घेतलंय. हे बघा, आपण ती घेतलेला आहे कांदा बारीक बारीक कापलाय असा. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. गावाकडच्या पद्धतीनं हे आळणी कलेजी कोटा आमच्या गावाकडे असं करीत येतं. कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत भाजत आला आहे चांगला. कांदा भाजत भाजत आला ना, हे बघा मंडळी, लगेच त्याच्यामध्ये तेल टाकून द्यायचं. कांदा बऱ्यापैकी परतलाय. हे बघा, त्याच्यामध्ये लगेच हे बघा ही अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, हे बघा ही टाकून द्यायची. आजचा मस्त बेत आहे बघा आळणी कलेजी कोटा. एकदम सोपी रेसिपी मंडळींची, कमी साहित्यात बनणारी रेसिपी ही. कांद्या बरोबर मस्त पैकी अशी अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट परतली आहे. हे बघा, हे कोटा टाकून द्यायचा आधी सगळा कोटा शिजून घ्यायचा आहे आधी. एक चमचा हळद, आणि मग असं थोडं मीठ. हे मस्त मिक्स करून घ्यायचं असं. हे बघा, आधी आपण कोटे शिजवून घेणार आहेत आणि मग कोटे शिजले ना बऱ्यापैकी की मग कलेजी टाकणार आहेत. जर आताच कलेजी टाकली ना तर मग ती भुगा होईल. त्याच्यामुळे कलेजीला पुन्हा शिजत शिजत आले ना कोटे, मग कलेजी टाकायची. आता याला झाकून ठेवू आपण, याला शिजून घेऊ चांगलं बऱ्यापैकी. उघडून बघू.
हे बघा, जर आपण ह्याच्यासोबत कलेजी टाकली असती तर कलेजी आहे ना बुगा झाली असती. का तर कलेजी लवकर शिजत या, त्याच्यामुळे आधी असा कोटा शिजून घ्यायचा आणि मग कलेजी टाकायची वरून. हे बघा, कोटा मस्त शिजायला लागलाय. तर तेल बी सोडले कोट्याने. कोटा शिजलाय का बघू. हे बघा, अजून ह्याला 2 मिनिटं ठेवावं लागतंय. हे बघा, कोटा 80% शिजलाय. आता ह्याच्यामध्ये आहे ना कलेजी टाकून देऊ आपण. हे बघा, कलेजी टाकून देऊ. कलेजी शिजायला एवढं लागत नाही, 5 मिनिटांनी कलेजी बी शिजणार आहे आणि कोटा बी शिजणार आहे. हे बघा, कोट्याला मस्त तेल सुटलंय बघा. आता हे झाकून ठेवू आणि याच्यावर आहे ना गरम पाणी करायला ठेवू. हे बघा, गरम पाणी आपल्याला बस आपल्याला एवढेच करायचं आहे आळणी कलेजी कोटा. आपण ठेवलेलं पाणी गरम झालंय, पाणीमध्ये टाकून देऊ. हे बघा, आळणी कलेजी कोटा. आता या पाण्यात ह्याला शिजू देऊ थोड्या वेळ. हे बघा, मी म्हणलं ना कलेजी शिजायला एवढं लागत नाही. बघा लगेच कलेजी आहे बघा. हे बघा, आपला आळणी कलेजी कोटा शिजलेला आहे. हे बघा, कोटा बी मस्तपैकी शिजलाय आणि कलेजी बी मस्तपैकी शिजली उग. हे बघा, आता गॅस बंद करू आणि वरून अशी थोडी कोथिंबीर टाकून देऊ. एकदम भारी बेत झालाय आजचा आळणी कलेजी कोटा. हे बघा मंडळी, आपला आळणी कलेजी कोटा तयार झालाय आणि भाताभर खायला आहे ना ते नंबर 1 लागत आहे. हे बघा, हे बघा, एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे, एकदम झटपट बी होणारी रेसिपी आहे. तर मंडळी या मग आळणी कलेजी कोटा खायला भाताभर.